नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत 5 ऑक्टोबर 2023 रोजीचे चालू घडामोडी. जागतिक हृदय दिन कधी साजरा केला जातो? पर्याय आहेत 28 सप्टेंबर, 29 सप्टेंबर, 30 सप्टेंबर, 1 ऑक्टोबर. उत्तर आहे 29 सप्टेंबर. 2023 वर्षीच्या जागतिक हृदय दिनाची थीम कोणती होती? Smart heart, strong heart, safe heart, use heart, no heart, safe heart, safe life. उत्तर आहे यूज हार्ट, नो हार्ट. 29 सप्टेंबर हा दिवस कधीपासून जागतिक हृदय दिन म्हणून साजरा करतात? पर्याय आहेत 2001पासून, 2000पासून, 2002पासून, 2003पासून. उत्तर आहे 2000 सालापासून. सर मायकल गॅबॉन यांचे नुकतेच निधन झाले. त्यांनी कोणत्या प्रसिद्ध चित्रपटात प्रोफेसर डंबलडोरची भूमिका केली होती? पर्याय आहेत फास्ट अँड फ्युरियस, बाहुबली, मेरा नाम जोकर, हॅरी पॉटर. उत्तर आहे हॅरी पॉटर. MS Swaminathan यांचे नुकतेच निधन झाले. त्यांना भारताच्या कोणत्या क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते? पर्याय आहेत नीळ क्रांती, हरित क्रांती, श्वेत क्रांती, सोनेरी क्रांती. उत्तर आहे हरित क्रांती. MS Swaminathan यांचे नुकतेच निधन झाले. त्यांचे भारताच्या कोणत्या क्षेत्रात मोठे योगदान होते? पर्याय आहेत उद्योग, चित्रपट, कृषी, साहित्य. उत्तर आहे कृषी क्षेत्रात. MS Swaminathan यांचे नुकतेच निधन झाले. त्यांना भारत सरकारने 1989मध्ये कोणता पुरस्कार देऊन सन्मानित केले होते? पर्याय आहेत पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण, भारतरत्न. उत्तर आहे पद्मविभूषण. आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताच्या रोशिबिनी देवीने वुशू या खेळात कोणते पदक जिंकले आहे? पर्याय आहेत सुवर्णपदक, कांस्यपदक, रौप्य पदक, कोणतेही नाही. उत्तर आहे रौप्य पदक. भारताच्या रोशिबिनी देवीने वुशू या खेळात किती किलो वजनी गटात रौप्य पदक जिंकले आहे? पर्याय आहेत 50 किलो, 55 किलो, 60 किलो, 65 किलो. उत्तर आहे 60 किलो वजनी गटात. आशियाई क्रीडा स्पर्धेत शिवा नारवालने 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारात कोणते पदक जिंकले? सुवर्णपदक, रौप्य पदक, कांस्य पदक, कोणतेही नाही. उत्तर आहे सुवर्णपदक.